लीला मात्रे धरिले मानव देहासी. ओम स्वामी गणराया होऊन देशी त्याची जाणीव तू कवना, करुणी गण गण गणात होते या भजना. गाता हरिहर गुरुवर तुझी सुख सदना, जिकडे पावे तिकडे तू दिसशी नयना. ओम स्वामी गणराया. या अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अगनी वाचून किलमेस. क्षणात आणिले जीवन निर्जन व्यापीस, केला ब्रह्मगिरीचा गर्वाचा नाश. ओम स्वामी गणराया. व्याकुल केले कैका संपन्न, करविले भक्ता लागे विठ्ठल दर्शन. भव सिंधू हा तरण्या नौका तव चरणा, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. ओम स्वामी गणराया. जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जळमुळ ताराया. ओम स्वामी गणराया.
महाराज.
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय.
त्याच्यातलं स्टार्टिंग.
चॅनलचं नाव काय म्हटलं आपलं?
Ramratan Ghawat, Ramratan Ghawat,
हा. हो. काय चॅनलचं नाव? काका, चॅनलचं नाव काय?
Ramratan Ghawat.
एक जण पकडाले. अकोल्यातून चालू लागते. दोन दोन राजू बोले. हो, समजा नारळ दुपट द्यावं लागते तुम्हाला.
अरे
हा मामा, एक जण मग पकडून घ्या ना.
काका, हो तुमचं हाते
दत्ता, हो दत्ता,
या इकडं या ना. समजा आवाज ना करू, आवाज या का.
दत्ता रे, ये इकडे बालू.
अति उभे राहा, फक्त उभे राहा.
हो, ये ना इकडे.
अति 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 राहा ना उभे अति. हा, इकडे बा, तिकडे नका बा.
काय रे?
जरी
जय हरी, जय हरी.
आज जो अकोला ते दर्यापूर रोडवर हा दिंडी सोहळा आहे, हा कुठे कुठून कुठे चालला?
हा सोहळा लाखपुरी ते विदर्भ पंढरी शेगाव येथे चालून राहिलेला आहे.
आपला जो जो दिंडी सोहळा आहे हा लाखपुरी ते लाखपुरी ते शेगाव वा- हे दिंडी सोहळा आहे, हा किती वर्षापासून जातात शेगावला?
अव्यात पंधरा दोन हजार दहापासून पंधरा वर्ष झाले आतापर्यंत.
आपल्या दिंडीमध्ये किती भक्तगण आहेत?
सुरुवातीला दहाच होते, आता एकशे पंच्याहत्तर आहेत.
आपण किती दिवस, किती तारखेला दिंडी निघ- निघाली, किती दिवस लागतात?
हे हे दोन तारखेला निघाले आणि पाच तारखेला संध्याकाळी शेगावला पोहोचणार.
या दिंडी सोहळ्यात जे भक्तगण आहेत त्यांची सर्व व्यवस्था होते का?
हां हो, खाण्यापिण्याची जेवणाची सर्व व्यवस्था होते.
कुठं होते?
प्रत्येक ठिकाणी, म्हणजे म्हैसांग, आपातापा, अकोला, निमकर्दा, त्याच्यानंतर अळोशी कोळोशी, नागझरी इत्यादी ठिकाणी.
हं? हं. हं. किती मुक्काम असतात?
चार मुक्काम शेगावपर्यंत.
आपण जो प्रवास करतो दिंडी सोहळ्याचा रोळणं, काही आपल्याला काही याच्याबद्दल जाणवते का?
हां,
काही तब्येत गिब्येत व्यवस्थित राहते का?
नाही, इथं मेडिकल कॅम्प असते, इथं औषध कॅम्प असते इथं.
हं. हा. धन्यवाद.
हो, लाईव्ह.
हं. माऊली कुठे चालल्या?
शेगाव.
शेगाव. को- गाव कुठलं आपलं?
लाखपुरी.
लाखपुरी. दिंडी दिंडीत सहभागी आहे का आपण?
हो.
काय नाव आहे?
उज्ज्वला उभाळ.
जे आपण अ, दिंडी सोहळ्यात वा- पायदल वारी करता, काही वारी काही जाणवते का आपल्याला? काही तब्येत बिब्येत?
नाही.
जेवणा पिणे खाया पिण्याची व्यवस्था होते का? धन्यवाद. किती वेळ आहे काका?